बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या बैठकीपूर्वी एकनाथ शिंदेंकडून अजित पवारांची भेट घेण्यात आली आहे. शिंदे अजित पवारांमध्ये मुंबई जिल्हा नियोजन समितीबद्दल बैठक झाल्याची माहिती आहे. येत्या महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक साडेबारा वाजता मंत्रालयात पार पडणार आहे आणि त्यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची भेट झाली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट, काय अधिक अपडेट?
अंकिता, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे साडेबारा वाजता मंत्रालयात पार पडणार आहे आणि त्यासाठीच अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे जे आहेत मंत्रालय या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्याचपूर्वी जे आहे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची मुंबई जिल्हा नियोजन समितीची बद्दलची बैठक जी आहे ती आता होत आहे. पुढच्या महिन्यामध्ये अर्थसंकल्प जो आहे राज्याचा होणार आहे आणि त्याचपूर्वी जिल्ह्यामध्ये नियोजन कसं असावं आणि जिल्ह्याचा अर्थ कसं असावं या संदर्भात जी आहे ही बैठक या दोघांमध्ये होत आहे अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होणार आणि त्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे देखील आपलं लक्ष असेल. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.